केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात आलेल्या बोर्ड परीक्षेत राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलं आहे. 10वीच्या बोर्ड परीक्षेत तृप्ती शिंगणे हिनं 94.8% गुण घेऊन विद्यालयातून अव्वल स्थान मिळवलं आहे. तर अनुष्का वाघमारे ही 94.4% गुणांसह द्वितीय व शलाका खरात 94.2% गुण घेऊन तृतीय स्थान मिळवलं आहे. तसेच मंदार पेटकर 86%, वेदश्री 85.5%, शुभम नागरे 82.4%, सृष्टी दनगहू 81%, प्रज्वल डोईफोडे 80.2%, रितू राठोड 77% आणि दुर्वा पेटकर 76.8% गुण घेऊन प्रावीण्य श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत. विशेष म्हणजे तृप्ती शिंगणे या विद्यार्थिनीनं कोणतेच खाजगी शिकवणी क्लास न लावता ती पुढील शिक्षणासाठी बाहेरच्या क्लासमध्ये शिष्यवृत्तीसाठी निवड झाली असून शाळेच्या विद्यार्थ्यांनी बाहेर कोणताच खाजगी शिकवणी न लावता स्वय अध्ययनावर भर देऊन अथक परिश्रमातून शाळा व्यवस्थापन तसेच शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली हे यश मिळवलं आहे. यामुळे पालकांमध्ये आनंदाचं वातावरण असून परिसरातील सर्वच स्तरातून या गुणवंतांवर कौतुकाची थाप पडत आहे. संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर मिनलताई शेळके, सचिव डॉक्टर रामप्रसाद शेळके यांनी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलंय. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. शाळेच्या विद्यार्थ्यांची प्रगती घडवण्यासाठी स्वतःला झोकून देणाऱ्या आणि 100% निकाल मिळवणाऱ्या शिक्षकांच्या प्रयत्नांची व्यवस्थापनानं प्रशंसा केली आहे. पुढाकार घेणाऱ्या शिक्षक कर्मचाऱ्यांमध्ये सुजित गुप्ता, बाळासाहेब गोजरे, आदेश शर्मा, फैसल उस्मानी, आकाश अग्रवाल, खूपचंद वर्मा, कुलदीप सिंग यांचा समावेश आहे. आणि सर्व शाळा व्यवस्थापनाच्या वतीनं, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीनं सर्व गुणवंतांचे मनपूर्वक अभिनंदन केलं आहे. तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देखील देण्यात आल्यात.
माझे नाव तृप्ती सुरेश शिंगणे आहे. मी राजलक्ष्मी इंटरनॅशनल स्कूलमध्ये पाचवीपासून शिकत होते. मला 10वीच्या बोर्ड परीक्षेमध्ये 95% मार्क पडलेले आहे. तसेच सोशल सायन्स विषयामध्ये 100पैकी 100 गुण मिळालेले आहेत. मला कोणतीही ट्युशन नव्हती. मी माझ्या सेल्फ स्टडीच्या बळावर व शिक्षकांच्या सपोर्टने हे गुण मिळवलेले आहेत. मी माझ्या यशाचे श्रेय माझे सपोर्टिव्ह पॅरेंट्स व आमच्या शाळेच्या प्रेसिडेंट शेळके मॅम व सर यांना देते. धन्यवाद.
नमस्कार, मी सुरेश उकंडा शिंगणे, सिव्हिल कॉलनी देऊळगाव येथे राहतो. माझी मुलगी तृप्ती सुरेश शिंगणे ही इयत्ता पाचवीपासून RJ शाळेत म्हणजेच राजलक्ष्मी इंटरनॅशनल शाळेमध्ये शिकत आहे. ती गतवर्षी इयत्ता 10वीला CBSE बोर्डला राजलक्ष्मी इंटरनॅशनल शाळेमध्ये शिकत होती. आत्ता तिचा परवाला निकाल लागला. या निकालामध्ये ती 94.80% गुण घेऊन शाळेतून प्रथम क्रमांक तिने पटकावलेला आहे. SST विषयामध्ये विशेषतः 100पैकी 100 गुण तिने घेतलेले आहेत. खरं तर यशाचं श्रेय तिची शाळा आणि तिचे सेल्फ स्टडीला जातं. तिने कुठलीही ट्युशन लावलेली नव्हती. तिने जास्तीत जास्त सेल्फ स्टडी करून हे यश मिळवलेले आहे. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर दत्ता हांडे, Aaj 24 तास, देऊळगाव राजा.
Aaj 24 तास सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.